पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगाव ग्रामसेवक प्रकरणी चौकशी समिती स्थापन, ग्रामसेवक संघटनेच्या वतीने ही मान्यता. ग्रामसेवकांचे काम बंद आंदोलन स्थगित, कामावर रुजू. मिरज तालुका मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की मालगाव गावचे ग्रामसेवक जगताप हे शासन निर्णयानुसार साजरी केली जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीस अनुपस्थित राहिल्या कारणाने त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी उपसरपंच तुषार खांडेकर व ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे, सदस्य जावेद मुल्ला आणि काही सामाजिक कार्यकर्ते हे ठिय्या आंदोलनास पंचायत समिती मिरज येथे बसले होते. गेले 8 ते 10 दिवस ठिय्या आंदोलन सुरू होते. विविध पक्षातील पदाधिकारी यांनीही या आंदोलनास पाठिंबा दर्शवला होता. परंतु ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करण्यास दिरंगाई होत असल्याने आंदोलकांनी दिनांक 18 जुलै रोजी धडक मोर्चा काढण्याचा इशारा जिल्हा परिषद व पंचायत समिती प्रशासनाला दिला होता. याचीच दखल घेऊन जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी आंदोलकांना आंदोलन स्थगित करून धडक मोर्चा थांबवण्यास लेखी पत्राद्वारे कळवले आहे. सदर प्रकरणी चौकशी समिती स्थापन करून दोषी आढळल्यास 10 दिवसात कारवाई करणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर ग्रामसेवक संघटना व जिल्हा परिषद कर्मचारी यांनी काम बंद आंदोलन ही स्थगित करून कामावर रुजू होणार असल्याचे लेखी पत्राद्वारे कळवले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Shashikant Shinde, deputy जिल्हा परिषद सांगली. आज आंदोलनस्थळी आम्ही उपस्थित झालेलो आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आम्ही आंदोलकांची चर्चा केली होती. त्या अनुषंगाने ज्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत त्या चौकशीच्या आदेशानुसार येत्या 10 दिवसामध्ये चौकशी करून त्यानुसार जे बाबी समोर येतील त्या बाबीच्या अनुषंगाने पोलीस प्रशासकीय कारवाई करण्याबाबत आम्ही आंदोलकांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्याचा मान ठेवून त्यांनी आंदोलन सद्यस्थिती बंद केलेलं आहे. Thank you. Namaste, me Shashikant Shinde, deputy जिल्हा परिषद सांगली. आज आंदोलनस्थळी आम्ही उपस्थित झालेलो आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार आम्ही आंदोलकांची चर्चा केली होती. त्या अनुषंगाने ज्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत त्या चौकशीच्या आदेशानुसार येत्या 10 दिवसामध्ये चौकशी करून त्यानुसार जे बाबी समोर येतील त्या बाबीच्या अनुषंगाने पुढील प्रशासकीय कारवाई करण्याबाबत आम्ही आंदोलकांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्याचा मान ठेवून त्यांनी आंदोलन सद्यस्थिती बंद केलेलं आहे. Thank you.